व्यवस्थित आहे. ह्या डॉक्टरांची टीम पूर्ण पीडितेबरोबर आहे. मेडिकल झालेलं आहे. यामध्ये FIR पाहण्यापूर्वी आणि जबाब पाहण्यापूर्वी मी पीडितेशी चर्चा केली की घडलेली घटना कशी होती, काय झालं, तब्येत कशी, याची विचारपूस केली. यामध्ये संबंधित पीडिता ही सुरतची राहणारी आहे. शिक्षणासाठी ती पुण्यात आलेली आहे. मित्रासमवेत रात्री 1:30 वाजता ती bopdev घाटामध्ये फिरण्यासाठी गेली असता या तीन नराधमांनी ते हेरून आधी त्यांना दमदाटी केली, त्यांना भीती दाखवली आणि मित्राला धमकी देत संबंधित पीडितेला बाजूला घाटापासून बऱ्याचशा अंतरावर आत घेऊन जात या तिन्ही नराधमांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा होईलच. भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. कडक कारवाई होत आरोपीला फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाण्यापर्यंत राज्य महिला आयोग पाठपुरावा करेल. रात्री 1:30ची वेळ असल्यामुळे आणि घाटापासून बऱ्याचशा आतल्या बाजूला असल्यामुळे पीडितेला आरोपींचे चेहरे फारसे दिसलेले नाहीयेत, पण जसे चेहरे दिसले तसे त्याचे स्केचेस बनवले गेले आणि हे स्केचेस हे पूर्ण पोलीस स्टेशनमध्ये पाठवण्यात आलेले आहेत. यापूर्वीही जे गुन्हेगार आहेत त्यांचे देखील फोटो आणि माहिती ही पीडितेला दाखवली जाते की यातलं कोणी आहे का. तर यावरून सायबरच्या क्राईमच्या 6 टीम आणि kondhwa पोलीस स्टेशनच्या 6 टीम अशा 12 टीम आरोपीच्या शोधासाठी तैनात आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर इथले DCP सुद्धा राजा यांच्या अंतर्गत या टीम सगळ्या काम पाहतात आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर आरोपींचा शोध तर लागेलच, कडक कारवाई देखील होईल. पण घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे.
तर एक शेवटचा प्रश्न, ही घटना निंदनीय आहे, दुर्दैवी आहे, पण यावरून विरोधकांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकारला वर टीका केलेली आहे, त्याकडे तुम्ही कसं बघता, काय उत्तर देताल? निष्क्रिय सरकार आहे आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, पालकमंत्री देखील काही करत नाही असं सुप्रिया सुळे देखील म्हणाले आहेत आणि इतर राजकीय नेते देखील म्हणाले आहेत. काय सांगतात?
ज्यांनी टीका केली ते कधीतरी सत्तेत होते. सत्तेत असताना मी त्यांच्याबरोबर काम केलंय. त्यावेळेस मी आयोगाचे अध्यक्ष असताना महाराष्ट्रामध्ये घडलेल्या missing cases, DV cases, gang rape, rape cases, या मर्डर केसेस सगळ्यांचे फाईल घेऊन जेव्हा त्यांच्याकडे गेले होते, गृहमंत्री अनिल देशमुख होते, ते इतर कामामध्ये व्यस्त होते. आता कुठली कामं आहेत हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांनी गांभीर्याने याकडे कधी पाहिलं नाही. त्यावेळेचाही रेट अशा पद्धतीचा होता. पण आता एका गोष्टीचं समाधान तरी आहे की घटना घडल्यानंतर लोक समोर येतात, सांगतात, कारण की त्यांना विश्वास वाटतो की आपल्याला कुठेतरी न्याय मिळेल. यापूर्वी बऱ्याच घटनांमध्ये घटना घडून जात होत्या, पण सांगण्यासाठी कोणी पुढे येत नव्हतं. पण किमान आम्ही सगळ्यांना दिलासा देतो, कोणतीही घटना असेल तुम्ही मांडा, सांगा, त्याची दखल घेतली जाईल, आरोपीवर कारवाई केली जाईल. आणि म्हणून या सगळ्यांमध्ये विरोधक ज्या पद्धतीने टीका करतात, तर विरोधकांना मला तुमच्या माध्यमातून सागरजी सांगायचंय की सुप्रिया सुळेंचा जो सोशल मीडियाचा प्रदेश सरचिटणीस आहे, तर त्याच्यावरती सायबरचे 2 गुन्हे आणि स्थानिक पोलिसांचे 2 असे 4 गुन्हे दाखल आहेत. आणि हे गुन्हे कशासाठी, तर महिलांचे अश्लील व्हिडिओ बनवणं, अश्लील व्हिडिओ पाठवणं, अश्लील आणि अश्लाघ्य भाषेमध्ये कमेंट करणं, याच्यासाठी त्यांना पोलीस कस्टडी पण झालेली. पण तरीसुद्धा अशा विकृत मनोवृत्तीच्या माणसाला त्यांनी प्रदेश सरचिटणीस सोशल मीडियाचं देऊन काय साध्य केले की महिलांना असुरक्षित वाटावं अशा व्यक्ती तुमच्याबरोबर कशासाठी घेतलेले आहेत. परवा देखील चंद्रपूरची जी घटना घडली यामध्ये 12 वर्षाच्या मुलीवर ज्या शिक्षकांनी बलात्कार केला आणि पालकांनी शंका अजून व्यक्त केली, केवळ एक मुलगी नसेल तर अजून मुली असतील, कारण की हा शिक्षक अतिरिक्त वर्ग घेण्याच्या नावाखाली मुलींना त्रास देत होता. तर हा जो नराधम आरोपी आहे चंद्रपूरचा, जो युवक काँग्रेसचा शहराध्यक्ष आहे.